नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत दाल खिचडी. मी तो कुकर घेतला आहे. कुकरमध्ये एक चमचा तेल घेतलेलं आहे. मग दहा मिनटं आधी मी एक वाटी तांदूळ, पाव वाटी तूर डाळ, पाव वाटी मूग डाळ आणि पाव वाटी मसूर डाळ भिजत घातलेली आहे. तर मी जिरे मोहरी टाकलेली आहे. चांगली तडतडली जिरे मोहरी की त्याच्यामध्ये आपण ते भिजत घातलेले डाळ तांदूळ टाकायचं आहे. टोटल मी इथं तीन ग्लास पाणी ओतलेलं आहे. एक ग्लास आत्ता ओतलेला आहे, दोन दोन ग्लास मी आता ॲड करणार आहे. तर मी हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. दोन ग्लास पाणी मी ॲड करणार आहे. टोटल तीन ग्लास पाणी वापरलेलं आहे. आणि आता आपल्याला कुकरच्या मस्त अशा तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. तीन शिट्ट्या झाल्यात, आपली खिचडी शिजली. आता आपल्याला फोडणी फोडणीची तयारी करायची आहे. मी इथं गरम पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला जशी जेवढी पातळ पाहिजे खिचडी तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये चांगलं कडकडीत गरम पाणी ॲड करायचं आहे. मी इथं दीड ग्लास पाणी आणखी ॲड केलेलं आहे गरम. आता इथं मी साईडला पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये तेल घेतलं आहे. तेल थोडं जास्त घ्यायचं. तेल म्हणजे तेलमध्ये थोडंसं जिरे मोहरी टाकायचं, कारण की ऑलरेडी आपण आधी टाकलेली. त्याच्यामध्ये दोन दालचिनी तुकडे टाकायचे, जास्त नाही टाकायचे. कढीपत्ता टाकायचा आहे आणि लसूण, अद्रक आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेतली होती मी, ते टाकायची. आता याला परतून घ्यायचं. आणि दोन तेजपत्ते ॲड केलेले आहेत मी इथं. तोडून टाकायचे तेजपत्ते दोन. तेलामध्ये मस्त असं फ्राय करून घ्यायचं. दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत मी इथं. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. इथे मी आता कांदा टाकणार आहे. दोन छोटे कांदे घेतलेले आहेत मी इथं. तर मस्त लाल होईस्तोवर आपल्याला परतायचं आहे.
कांदा चांगला लाल झाला की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. दोन छोटे टोमॅटो घेतलेले आहेत मी इथं. थोडंसं परतून मी इथं आता मीठ चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जास्त टाकायचं नाही कारण की आपण ऑलरेडी भातामध्ये टाकलेलं आहे. इथं घरचा काळा मसाला एक चमचा आणि थोडंसं आणखी ॲड केलेलं आहे मी. ग्रेव्ही तयार करून घ्यायची. पाच मिनटं आपल्याला मस्त ते ग्रेव्ही तयार करायची आणि ती झालेली ग्रेव्ही आपल्याला आपल्या खिचडीमध्ये ॲड करायची. ग्रेव्ही ॲड केल्यावर नंतरने आपल्याला एक दोन ते तीन मिनिट मस्त असं खिचडीला एक उकळी आणून बंद करायची. त्याच्यामध्ये चाट मसाला ॲड केला आहे मी. थोडंसं चाट मसाला टाकलं की छान लागते चटपटीत. आजारी पेशंटसाठी हे मस्त अशी खिचडी आहे, अगदी तोंडाला चव येण्यासारखी. भूक नसतानाही माणूस खाऊ शकतो. हे बघा, तयार झाली आपली मस्त अशी हेल्दी आणि टेस्टी खिचडी. आजारी माणसासाठी उत्तम असा पदार्थ आहे. मस्त खा आणि स्वस्थ राहा.